आवळा खाण्याचे फायदे बघा, यामुळे कोणकोणते फायदे आपल्याला होतात. मित्रांनो, आवळा आरोग्यासाठी खूप चांगला असतो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, टॅनिन, फॉस्फरस, लोह आणि कॅल्शियम आढळते. हे घटक केसासोबतच आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहेत. रोज रिकाम्या पोटी आपण जर आवळा खाल्ला किंवा त्याचा रस जर आपण पिला तर आपल्या आरोग्याला अनेक फायदे होऊ शकतात. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आवळा खाण्याचे फायदे कोणकोणते आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आवळ्यातील व्हिटॅमिन सी त्वचेवरील मुरूम आणि फोड बरे करण्यास मदत करते. गर्भवती महिलांनी आवळा खाल्ल्यास बाळाचे आणि आईचे उत्तम पोषण होते. मोर आवळा खाल्ल्याने पोट साफ राहते, पित्ताचा त्रास होत नाही आणि अशक्तपणा सुद्धा दूर होतो. जर तुमच्या हिरड्यातून रक्त येत असेल, तुमचं तोंड येत असेल यासारख्या आजारांवर आवळा उत्तम औषध आहे. त्याचबरोबर त्वचेचे आजार सुद्धा उद्भवत नाहीत. मित्रांनो, आवळ्यामुळे स्मरणशक्ती चांगली होते, त्यामुळे लहान मुलांना आवर्जून आवळा खायला द्या. मुलायम आणि लांब केसासाठी आवळ्याची पावडर तेलात उकळून लावावी. त्याचबरोबर आपल्याला रोज एका आवळ्याचे सेवन करायला हवे. मित्रांनो, तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर रोज एक आवळा कँडी किंवा आवळा सुपारी तुम्ही खाऊ शकता. मधुमेहाच्या रुग्णांनी आपल्या आहारात आवळा समाविष्ट करू शकता. आवळ्याच्या सेवनाने रक्तातील साखरेची पातळी हे नियंत्रित ठेवता येते. ज्या लोकांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी आवश्यक आवळ्याचे सेवन करा. रोज आवळ्याची एक फोड खायला हवी, यामुळे तुम्ही निरोगी राहण्यास मदत होते. जर आपण आवळ्याचं सेवन केलं तर आपलं डोकं शांत राहू शकते, तसंच केसाच्या तक्रारी सुद्धा दूर होतात. आणि मित्रांनो, तुमचे जर केस गळत असतील तर आवळ्याच्या तेलाने केसांच्या मुळाशी मालिश करा. आवळ्याच्या सेवनाने शरीर शुद्ध होऊन रोगप्रतिकारशक्ती वाढते. मित्रांनो, तुम्हाला जर लघवी साफ होत नसेल, तुम्हाला आम्लपित्त असेल, चक्कर येत असेल, तुमचं पोट साफ होत नसेल तर अशा अनेक तक्रारीवर आवळा हा अत्यंत गुणकारी आहे. तुम्ही जर आवळा सेवन केला तर तुमच्या हे सर्व आजार बरे होऊ शकतात. नियमितपणे आवळा खाल्ल्यास किंवा आवळ्याच्या रसाचे सेवन केल्यास शरीरातील रक्ताभिसरणचे कार्य सुरळीत होते. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या त्वचेवर नैसर्गिक चमक आणायची असेल तर तुम्ही तुमच्या आहारात आवळा समाविष्ट करू शकता. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आढळते, जे केवळ त्वचा निरोगी ठेवत नाही तर तुमच्या केसांना सुद्धा चमकदार बनवते. आवळ्यात क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्वचा रोगावर आवळा उत्तम औषध आहे. आवळ्याचा रस खडीसाखरेबरोबर दिला असता डोकेदुखी, पोट व छाती व गळ्यातील आग तसेच चक्कर, आम्लपित्तामुळे होणारी उलटी व इतर लक्षणे कमी होतात. ज्या लोकांना ॲसिडिटी, गॅस किंवा अपचनाच्या समस्या असतील त्यांनी आवळ्याच्या चूर्णाचे सेवन करावे. यामुळे पोटात जळजळ शांत होते. आवळ्यातील पोषक घटकामुळे पोटाला थंडावा मिळतो आणि मेंदू देखील शांत होतो.
मित्रांनो, ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास असल्यास त्यांनी आवळ्याचा मुरंबा, आवळ्याचे चूर्ण किंवा कच्च्या स्वरूपात आवळ्याचे सेवन करावे. यामुळे पचनक्रिया सुरळीत पार पडते. त्याचबरोबर आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, जे आपले पोट स्वच्छ करण्याचे कार्य करते. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर नियमित आवळ्याचे सेवन केले तर आपल्या शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते. छोट्या मोठ्या आजारांनी सहज लागण होणे म्हणजेच शरीराची रोगप्रतिकारशक्ती अतिशय कमकुवत आहे. नियमित स्वरूपात आवळ्याचे सेवन केलं तर आपली जी इम्युनिटी आहे ती वाढण्यास मदत होते. मित्रांनो, आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. व्हिटॅमिन सी आपल्या शरीरातील पांढऱ्या रक्तपेशींना म्हणजेच व्हाईट ब्लड सेल्स बूस्ट करण्याचे कार्य करते. आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती पांढऱ्या रक्तपेशीवरच अवलंबून असते. यामुळे शरीरामध्ये या पेशी पुरेशा प्रमाणात असणे आवश्यक आहे. मित्रांनो, आपण जर आवळा खाल्ला तर आपल्या डोळ्याच्या आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होतो. आवळ्याच्या वापराने डोळे निरोगी आणि तंदुरुस्त ठेवता येतात. तर मित्रांनो, हे होते आवळा खाण्याचे फायदे. मित्रांनो, आवळा खाण्याचे फायदे हे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.